हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मी आरती आज तुम्हाला खूप सारे ब्लाऊज एकाखाली एक कसे कट करायचे हे दाखवणार आहे. एवढे सगळे ब्लाऊज पीस आहेत आणि हे एकाच व्यक्तीचं माप आहे. तर हे साधारणतः सात ते आठ ब्लाऊज आहेत. तर वरचं जे ब्लाऊज आहे ते कॉटनचं आहे, म्हणजे ते साधं शिवायचं आहे, ते अस्तरचं नाही आहे. तर हे कॉटनचं आहे, ते मी बाजूला ठेवते. हे जे सिल्कचं आहे, याच्या खालचं जे ब आहे, हे सगळे ब्लाऊज त्यांनी ब्लाऊज पीस असे कट करून आणलेले आहेत ताग्यातून आणि हे सगळे एक एक मीटरचे पीस आहेत. हे राणी कलरचं, हे खालचं पण, हे सगळे एक एक मीटरमध्ये पीस आहेत. तर हे सगळे आपण एकदम कट करणार आहोत. हे कटोरी ब्लाऊजचं माप आहे या व्यक्तीचं आणि हे जे कस्टमर आहे ते एकदम ब्लाऊज आणून टाकतं माझ्याकडे. तर साधारणतः आत्ता आठ ब्लाऊज आणलेत त्यांनी आणि पहिला माझ्याकडे एक ब्लाऊज त्यांचा होता. तर मी तो जो ब्लाऊज होता तोच मी कट केलेला होता अगोदरच, म्हणून मला कटिंग करावं लागलं नाही, म्हणजे पेपर कटिंग करावं लागलं नाही. तर पहिल्यांदा मी हे जो जो पहिला ब्लाऊज होता तोच मी ठेवलेला आहे, कारण हा सगळा माझा कट केलेला पहिलाच ब्लाऊज होता, त्याच्यावरच मी हे सगळं माप टाकणार आहे. त्या फोरटकसुद्धा घालतात, कटोरीसुद्धा घालतात, पण मी कटोरीचं माप टाकलेलं आहे. तर पूर्ण पहिल्यांदा पाठीचा भाग इथे टाकून घेतलेला आहे. हे सगळे अस्तर आहेत ते सात अस्तर आहेत आणि सातीच्या साती आपण एकदम कट करणार आहोत. तर ही जी कटोरी आहे ती आपल्याला बघायचं आहे. सगळं मोठं माप असल्यामुळे खूप ॲडजस्ट करावं लागतं. याला बाहीला जोड येतोच येतो, कारण ह्याचं बाहीचं कापड पूर्ण बसत नाही. एक मीटर जरी असलं तरी पूर्ण बसत नाही. तर हे बघा, हे असंही बसत नाही, असंही बसत नाही आहे. तर आता आपण पहिल्यांदा इकडच्या साईडला आपण फ्रंट साईड ठेवून घेऊया, म्हणजे आपला कटोरीचा भाग हा पलीकडे बसेल. आता बरोबर बसला बघा. असं नेहमी प्रत्येकाला असं करावं लागत नाही. ज्या व्यक्तीचं मोठं माप येतं ना त्या व्यक्तीला थोडंसं ॲडजस्ट करून आपल्याला मेजरमेंट टाकावं लागतं, कारण मोठं माप असलं की असलं तरी अस्तर हे सेमच एका मापाचं येत असतं. त्यामुळे छोटं माप मोठं माप असेल त्याप्रमाणे आपल्याला कटिंग करावं लागतं. कटोरी नेहमी ही थोडीशी तिरकीच ठेवायची आहे, कारण सरळ कापडावरती आपण कटोरी कधीच ठेवायची नाही, नाहीतर त्याचं जी गोलाई असते ती म्हणजे कटोरी चपटी बसते, कारण सरळ कापडावरती थोडासुद्धा तिरकस कापड नसल्यामुळं हे आहे असं कटोरी सरळ बसते आणि ती चपटी दिसते. तर ही थोडी अशी तिरकी घ्यायची आहे. आत्ता मला ह्याच्यावर बसत नाही त्याच्यामुळं, नाहीतर मी अजून थोडी तिरकी कटोरी ठेवली असती. जर थोडं छोटं माप असतं किंवा याच्यापेक्षा आणखीन छोटं माप असतं ना, तर मी कटोरीचं टोक हे पूर्ण कडेला घेतलेलं असतं. तर ह्याला मला बसत नाही आहे थोडंसं, त्याच्यामुळे मी थोडंसं इथे सरळ ठेवलेलं आहे. तर हे सगळे आपण सातीच्या साती पार्ट्स आपण कट करून घेणार आहोत. आपण पहिल्यांदा बॅक पार्ट टाकलेला आहे, नंतर फ्रंट साईड आणि कटोरी ही टाकून घेतलेली आहे. आणि नंतर आपल्याला ब्रेसपट्टी कट करायची आहे. ती कुठं बसती हे बघायचं आहे, मग नंतर कट करायचे आहे. कारण मोठं माप असेल ना त्यावेळेस कदाचित जोड जोड पण येऊ शकतो, ब्रेसपट्टीलाही जोड येऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो पहिल्यांदा हे मेन मेन जे आहे ते कट करून घ्यायचं आहे पार्ट्स आणि मग नंतर ब्रेसपट्टी घ्यायची आहे. तर हे हे मी तुम्हाला का दाखवत आहे, कारण आपलं काम सोपं व्हावं आणि आपल्याला एकसारखे जर एकाच मापाचे ब्लाऊज असतील ना तर आपल्याला आपला वेळ पण वाचतो. सगळेच जर कटिंग एक एक करत बसेल ना तर खूप वेळ जाणार आहे आणि तेवढा वेळ आपल्याला नसतो. तर हे एक एकाच व्यक्तीचे ब्लाऊज आहेत सात, त्याच्यामुळं मी एकदम कट करायला घेतलेले आहेत. नाहीतर मला नेहमी वेगवेगळ्या मापाचे दोन तीन दोन तीन असतील त्यावेळेस मी त्यांचे त्यांचे मापं टाकून कट करत असते. तर आता हे एकच असल्यामुळं मला बरं पडतं की एकदम कट होतात आणि माझा वेळ वाया जात नाही. तर तुमचाही वेळ वाया जाऊ नये म्हणून तुम्ही पण अशा पद्धतीनेच करा. जर तुम्हाला हे खूपच जाड वाटत असेल तर तुम्ही तीन तीन किंवा तीन चार अशा पद्धतीने तुम्ही कट करू शकता. कारण हे खूप जाड आहे तरीही मला कट करायला येत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता आपला फ्रंट साईडसुद्धा हा कट झालेला आहे. जसं आपल्याला बसतं त्याप्रमाणे, म्हणजे मोठ्या साईजचे जेव्हा ब्लाऊज असतात साधारणतः याचं माप त्रेचाळीस चेस्ट आहे या ब्लाऊजची आणि जी कमर आहे ती एकोणचाळीस साडे एकोणचाळीस कमर आहे. त्याच्यामुळे हे खूप मोठं माप आहे आणि याला एक मीटरशिवाय कपडा म्हणजे पुरतच नाही. आणि जर तुम्हाला जर मोठी स्लीव्ज करायची असेल ना तर कंप्लीट सव्वा मीटर ते दीड मीटर कापड लागतंच लागतं. कारण आप त्या जे कस्टमर असतं ना त्याला अगोदरच आपण सांगायचं सांगायचं की हे तुम्ही जे कापड आणताना जर ताग्यातलं तुम्ही कापड आणत असाल तर तुम्ही नेहमी एक ते सव्वा मीटर कापड घेत जा. कारण ते इतकं जॉईंट म्हणजे जर स्लीव्जमध्ये आपल्याला खूप जॉईंट द्यावे लागतात आणि जिथे आपल्याला जॉईंट द्यावे लागतात तिथं आपला खूप वेळ जातो आणि शिवाय कापडसुद्धा आपल्याला पुरत नसल्यामुळं तसे ब्लाऊज शिवायला आपल्याला मूड येत नाही. जर खूप असं व्य व्यवस्थित कापड जेव्हा बसतं, सगळं अगदी व्यवस्थित बसतं, त्यावेळेस आपल्याला आपल्याला म्हणजे शिवायला पण छान वाटतं. पण जिथे खूप जोड असतील त्यावेळेस खूप किचकट काम असेल त्यावेळेस आपल्याला ते काम नको वाटतं. पण याला पर्याय नाही. म्हणून मी नेहमी माझे जे कस्टमरचं मोठं माप आहे त्यांना मी नेहमी आवर्जून सांगत असते की तुम्ही कापड घेतानाच एक मीटरच्या पुढे घेत जा, जेणेकरून तुमचं ब्लाऊज व्यवस्थित शिवता येईल. आणि मी काय करते, मी एक्स्ट्राचं मार्जिन हे दोन घेत असते. त्याच्यामुळे म्हणजे प्रत्येकाला विचारते मी तुम्हाला जास्त ठेवायचं आहे का, मग ते जर म्हणत असतील तरच मी दोन घेत असते मार्जिन, नाहीतर साधारणतः दीड घेते. पण काय होतं, बायकांना वाटतं की थोडं जास्त असलेलं बरं असतं, कारण तो ब्लाऊज जर परत नाही बसायला लागला तर आपण त्या ब्लाऊज म्हणजे घालूच शकत नाही आणि तो ब्लाऊज वाया जातो. म्हणून नेहमी हे एक्स्ट्राच मार्जिन घेत असते आणि नंतर जेव्हा ती व्यक्ती येते त्यावेळेस मी त्यांना विचारते की तुम्हाला हे ठेवायचं आहे का एक्स्ट्राचं, तर नाहीतर मी कट करून टाकते. तर अशा पद्धतीने हे बघा ब्रेसपट्टीसुद्धा इथं बसलेली आहे. आता जेव्हा कपड मेन कपडा कट करणार आहे ना त्यावेळेस आपण मात्र कपडा मी सेपरेट सेपरेट घेऊन कट करत असते. फक्त मी जे अस्तर आहे ना ते मी एकत्र कट करत असते. तर हे बघा तुम्ही अशा पद्धतीने कट करू शकता. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा. स्लीव्ज मी काही इथे कट करणार नाही आहे, कारण स्लीव्जला सुद्धा जोडा स्लीव्जला जोड येणार आहे आणि तो मी डायरेक्ट जेव्हा मी कटिंग जेव्हा शिवायला घेणार ना त्यावेळेस मी अस्तर जोडूनच घेणार आणि त्याला मी नंतरच बाही कट करणार, त्या त्यावेळेस मी ते ते करत असते. बाकीचे पार्ट्स मात्र मी सगळे काढून घेणार आहे. तर तुम्हाला हा कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटद्वारे सांगा. Thank you.